हरे कृष्णा, सर्वांना सुप्रभात. Welcome back to my channel. कसे आहात सर्वे? I hope सर्वे आनंदित असाल आणि माझ्याबरोबर यात्रेचा अनुभव घेत असाल. सो आज आहे आमचा दिवस सहावा. आम्ही आज नंदगाव आणि बरसाना इथे व्हिजिट करणार आहोत.
हरे कृष्णा. तर आता सर्वांनी प्रसाद घेतला आहे. आ, प्रसादामध्ये होतं इडली सांबार, आ, चटणी आणि वडा. सो सगळ्यांनी आता प्रसाद घेतला आहे. आता आम्ही चाललो आहे बरसाना आणि नंदगाव. तर तिथे गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवूच बरसाने बरसाना आणि नंदगावचे दर्शन. सो कनेक्ट राहा आणि बघत राहा ब्लॉग. चला, हरी बोल.
तर सर्वप्रथम आम्ही इथे नंदगावमध्ये आलो आहोत. तर इथे श्रीजी बाबाची बैठक होती, म्हणजे जे महाप्रभू वगैरे होते त्यांच्याबरोबर सर्वे जे येत असेल ते इथे बैठक घ्यायचे, जपा वगैरे करायचे, कीर्तन करायचे, या ठिकाणी येऊन बसायचे. तर ही ती जागा होती आणि एक कुंड पण होतं नंदगावमधलंच. तर ते कुंड आणि बैठक ते एकच ठिकाणी होतं. खूप छान होतं ते, पण ते पाणी हिरवं हिरवं झालं होतं. तर हे बघा, इथे राधाकृष्णाचं मंदिर होतं. इथे महाप्रभूजी येऊन जपा करायचे, बसायचे. त्यानंतर आम्ही त्याच्या थोड्या अंतरावरच होतं, तर मग आम्ही नंदगावमध्ये आलो. तर इथे चढायला खूप पायऱ्या होत्या. तर इथे सोय होती गाडीनी, कॅबनी किंवा तुम्ही असं चालत जाऊन पण नंदभवनपर्यंत जाऊ शकता. तर आम्ही सर्व भक्त चालतच गेलो आहे.
इथे प्रत्येक जण छोट्या मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्व राधे राधे बोलतात, जसं आपल्या इकडे नमस्कार बोलतात. पण इथे लहान मुलांपासून सगळ्यांना सवय आहे, जे कोणी बाहेर आलं किंवा इथलेही कोणी लोकल असले तरी त्यांना ते राधे राधेच बोलतात.
मुळात ते ब्रजवासी आहेत आणि ब्रजवासी म्हटलं की एक प्रेम भावना असतेच त्यांच्यामध्ये. तर इथे आम्ही चालत चालत गेलो आणि हे बघा, लोकल इथले जे घरं होते ते अशा प्रकारचेच होते. मागच्या व्हिडिओमध्ये मी पण तुम्हाला दाखवले होते, त्या पद्धतीचेच घरं इथे पण होते. तर वर चढत जायला जवळपास दीडशे पायऱ्या असतील. तर आम्ही इथे वर चढत आलो आणि चढता चढताच इथे नंदबाबाजीचं छोटंसं मंदिर होतं तिथे. तर तिथे यशोदामाई, नंदबाबा आणि बलरामजी आणि कृष्ण असं त्यांचं विग्रह होतं. तर सर्वप्रथम इथे दर्शन करायचं असते, कारण हे त्यांचं जुनं घर आहे असं म्हटलं जाते. मग पुढे गेल्यावर अशी तुम्हाला काहीतरी शॉपिंगचे दुकानं दिसतील. तिथे भरपूर काही शॉपिंग करायला होतं, भगवंतांचे वस्त्र हे वगैरे सर्व.
आणि प्रसाद वगैरे. तर आम्ही इथे चालत चालत आलो. असं गल्लीचं छोटंसंच होतं म्हणजे रस्ता जायला. आता इथे नंदभवनमध्ये आम्ही आलो आहे. तर खूप मोठं असं छान नंदभवन मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आतमध्ये गेल्यावर असं छान जे काही लीला घडली आहे त्याचे असं कोरीव काम केलं होतं तिथे. आणि सध्या दर्शन बंद होते, मग आम्ही गेल्यानंतर पाच मिनिटानंतरच दर्शन ओपन झाले. तर इथे जे विग्रह आपण खाली बघितले तेच वर पण होते. इथे साईडला शिवजीचं मंदिर होतं, कारण शिवजी हे दर्शनासाठी आले होते भगवान श्रीकृष्णाच्या, जेव्हा बालरूपात होते भगवान Shri Krishna तेव्हा. तर
सब मिल बोलो, बोलो कृष्ण बलराम की। इनके पांच नाम है। नंदगांव में नंदीश्वर, कामा में कामेश्वर, गोवर्धन में चकलेश्वर, वृंदावन में गोपेश्वर, मथुरा में भूतेश्वर। सब लोग अपने हाथ जोड़ो।
तर इथे खूप छान असं दर्शन झालं. आणि हे बघू शकता तुम्ही नंदगाव, जिथे छोटी छोटी घरं आहे सर्व लोकल. तर इथे आम्हाला जे मंदिराचे पुजारी होते त्यांनी या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. तर हे बघा इथे श्रीजी आपला खेळत आहे, त्याला म्हटलं आनंद येते का, तर तो लाजत होता. मग नंतर इथे आम्ही बाहेर निघालो.
जोर से बोलो हरे कृष्णा हरे कृष्णा बोलो. राधे.
सर्व ब्रजवासी जे येता जाता सर्व राधे राधे करत होते. तर आता आम्ही निघालो आहे नंदगावमध्येच एक वृंदादेवीचं मंदिर आहे, जिथून वृंदादेवी प्रकट झाली आहे, त्या ठिकाणी आम्ही आलो आहे. तर इथे माहिती वगैरे लिहिली होती वृंदादेवीच्या कुंडाबद्दल वगैरे जे काही. तर इथे आम्ही सर्वप्रथम वृंदादेवीची आरती केली, जी सकाळी आपण मंगलाला गात असतो ती आरती वगैरे झाली, प्रदक्षिणा वगैरे घातलं आम्ही. आणि मग इथे पण छान कीर्तन वगैरे झालं, तिथली माहिती वगैरे दिली. आणि हे समोरच वृंदादेवीचं कुंड वगैरे पण होतं. तर खूप छान असा अनुभव आला. आणि वृंदादेवी पण म्हणजे तिचा शृंगार वगैरे असा खूप सुंदर होता. तिथे आतमध्ये जाऊन फोटो व्हिडिओ काढायला मनाई होती, तरी पण मी घेतलं थोडं <laughs> लपून. तर हे बघा वृंदादेवी. तर खूप छान असं वृंदादेवीचं ते मंदिर होतं. तिथलं वातावरण खूप शांत आणि खूपच सुंदर असं होतं.
हरे कृष्णा. तर आता आम्ही आहो वृंदा जे वृंदादेवी आहे त्यांचं कुंड आहे इथे. तर नंदगावच्या थोडं एक किलोमीटर दोन किलोमीटर अंतरावर असेल. तर हो, तर आम्ही ते कुंडाजवळ आलो आहे आणि जिथून वृंदादेवी प्रकट झाली आहे ते स्थान तुम्हाला दाखवलं आता. आणि हे बघा, हे वृंदादेवीचं कुंड आहे, हे बघा.
हे जे दिसते हे मंदिर आहे आणि हे वृंदादेवीचं कुंड आहे. खूपच सुंदर आणि शांत असं वातावरण आहे इथे. खूप छान वाटत आहे, असं वाटतं इथेच राहून जावं. सो आम्ही आता दर्शन केला, आता बघू पुढचा प्रवास काय आहे ते. हरी बोल.
तर इथे हे बघा एक झाड होतं, काय नव्हतं ते माहीत नव्हतं, पण त्याला खूप सुंदर अशी फळं होती छोटी छोटी. तर इथे भरपूर अशी झाडं होती वेगवेगळ्या पद्धतीची आणि खूप सुंदर असं दर्शन झालं इथे वृंदाकुंडामध्ये. मी पहिल्यांदाच आली होती वृंदाकुंडला. सो आता आम्ही आलो आहे आशेश्वर महादेव. आशेश्वर महादेव हे म्हणजे एक कथा आहे प्राचीन, की जसं जेव्हा महादेव भगवान श्रीकृष्णाचे बालरूपात दर्शन करायला आले होते तेव्हा यशोदा माईनी त्यांना आत येऊ नव्हतं दिलं, दर्शन नव्हतं करू दिलं. तर <clears throat> महादेवजी इथे येऊन बसले होते आणि त्यांनी मग आशा ठेवली की मला भगवान श्रीकृष्णाचे दर्शन लवकरात लवकर झालं पाहिजे. सो हे आहे आशेश्वर महादेव, जे की इथे आपले जे काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात असं म्हणतात. सो इथे सर्वांनी मग आम्ही एक एक लोटा जल <laughs> तिथे टाकलेला आणि बघा श्री जे आपला खेळण्यातच गुंग असतो. त्यानंतर इत-, याच ठिकाणी आम्ही मग आमचा प्रसादाची व्यवस्था वगैरे केली होती. तर इथे बंदर पण खूप होते आणि हे इथे बघू शकता आम्ही प्रसाद घेतला होता या ठिकाणी. तर प्रसाद घेता घेता बंदरांची खूप धूम झाली होती, त्यांना पण साईडला प्रसाद दिला होता, तरी पण ते एक आले दोन आले परत दहा आले असे येतच होतात. तर इथे पटापट आम्ही प्रसाद वगैरे घेतला. त्यानंतर आमचं थोडा वेळ आम्ही बसलो थोडं शांत आणि मग आता टेरकदम होतं इथे बाजूलाच, पण एक दोन किलोमीटर थोडं चालत जायचं होतं. तर आम्ही टेरकदमला जायसाठी निघालो. बसनी पण जायसाठी मार्ग होता, पण थोडं एक वेगळा अनुभव म्हणून आम्ही असं शेतातून जायला निघालो होतो. तर आमच्या मागे मागे सर्व म्हणजे भक्त पण होते, काही पुढे पण गेले होते भक्त. तर टेरकदम सांगायचं म्हटलं की जे महाप्रभू होते ते इथे येऊन ते बसायचे, जपा करायचे. आणि टेर म्हणजे एक आवाज असतो आणि कदम म्हणजे कदम वृक्षांचं तिथे भरपूर असा संघ आहे, म्हणून त्याला टेर कदम असं नाव दिलं आहे. तर जे श्रील रूप गोस्वामी महाराज होते ते येऊन इथे बसायचे, जपा करायचे. आणि इथे एक महिमा अशी आहे की इथे जो पण जपा करतो त्यांना नऊ लाखपेक्षा जास्त फळ मिळतात. तिथले दर्शन वगैरे झाले आमचे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटत आहे प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आम्ही चाल आलो आहोत बरसानामध्ये. तर इथे कॅबनी आम्ही चाललो आहेत, कारण श्रीजे वगैरे झोपला होता, तर आमच्यासोबत सात आठ असे भक्त होते. तर हे बघा आता वृंद बरसानामध्ये आलं आणि आपण राधे राधे नाही लावलं तर खूप वाईट वाटेल. सो आम्ही राधे राधे असं चंदनाने लावून घेतलं होतं. त्यानंतर
हरे कृष्णा. आता आम्ही आलो आहे श्रीधाम बरसाना, जिथे राधा राणी राहिली किशोरी अवस्थे किशोरीमध्ये, तिथे आम्ही आलो आहे. तुम्हाला दाखवते, हे बाजी साईडला दिसते वरती, ते आहे श्रीधाम बरसाना. तिथे रोपवे पण चालू आहे. सो बघा, चला आपण वर जाऊन दर्शन करूया. राधे राधे.
तर हे बघा, इथे रोपवेचं लाईन लागली होती आणि हे रोपवे जायसाठी असं वायर्स वगैरे होते आणि ए-, एका रोपवेला दोन आणि त्या साईडला दोन असे चार रोपवेचे, अ, बसायचे स्थान होते. तर इथे पर पर्सन शंभर रुपये होते जाण्या येण्याचे. सो इथे आम्ही मग रोपवेसाठी बसलो आणि, आणि इथे साईडला खेळायला पण असं लहान मुलांना जागा वगैरे होती. तर, अ, ते रोपवे असे हळूहळू यायचे, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडं फास्ट दाखवलं कारण व्हिडिओ लांब नको व्हायला म्हणून. तर हे बघा, एक गेलं की दुसरा येतो, असं ते रोपवेचं सिस्टीम होतं. आणि खूप मोठा असा वायर दोर होता, तो खिचायचा असं मशीनने. तर, अ, नवीन सिस्टीम आहे, पहिल्यांदाच आम्ही अनुभव केला या जागी. आणि बरसाना धाममध्ये म्हणजे खूप जवळचं माझं असं, अ, हे आहे, अ, हृदयाशी कनेक्ट आहे बरसाना धाम. सो इथे मी थोडी नर्वसही होती व्हिडिओमध्ये बोलण्यासाठी. तर, अ, त्यानंतर आम्ही इथे लाईनमध्ये लागलो होतो. तर आमचे भक्त बघा समोर चाललेत काही, आम्ही यांच्या मागे होतो, तर आमचा नंबर यायचा होता. तर इथे एक एक करून बसायचं होतं एका, एका, अ, बॉक्समध्ये, म्हणजे एका रोपवेच्या बॉक्समध्ये तिथे सहा पर्सनच अलाव होते, वेट वाईज होतं ते. तर इथे वेट वाईज तुम्ही तिथे बसू शकता. तर त्यानंतर इथे आम्ही थोडा उंचावर गेलो आणि मधातच रोपवे थांबला, कारण तिकडून बसणारे परत खालचे बसणारे हे एकामागे एक येत असतात, त्याच्यामुळे ते थोडा वेळ होल्ड करतात. तर इथे दुसरे आले तर तेव्हा आमची गाडी सुटली. आणि हे बघा पाठीमागचं बरसाना धामचं दृश्य दिसतंय. तर रोपवेची सिस्टीम हे वृंदावन म्हणजे बरसावन बरसानाच्या पाठीमागेच आहे. तर इथे आम्ही वर आलो. त्यानंतर इथे इथे चप्पल स्टँड वगैरे किंवा फुलांचे माळ वगैरे घेण्याचे त्याचे छोटे छोटे शॉप्स होते. आणि मग पाठीमागून आम्हाला समोर फ्रंटच्या गेटजवळ जायचं होतं. तर काही जास्त लांब नव्हतं, जवळच होतं ते. आणि मग आम्ही पाठीमागून जायला निघालो. तर वाटेत असं कीर्तन चालूच होतं, कोणी कोणी कीर्तन राधे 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 असं चालूच होतं, जिकडे पाहावं तिकडे श्री राधे श्री राधे. तर इथे जायला असे ब्रॅकेट्स लावले होते. तर गर्दी तेवढी नव्हती, पण आतमध्ये खूप गर्दी होती. आम्ही आलो तेव्हा साडेपाच वाजले होते सायंकाळचे. तर इथे बघा किती सुंदर असं जेव्हा संध्याकाळी लाईटिंग.
हरे कृष्णा. फायनली आम्ही पोहोचलो श्रीधाम बरसाना, जिथे आमची लाडली जू आहे.
खूप छान वाटत आहे.
श्री राधे राधे.
चला, राधे राधे.
इथे फोटोज काढण्यासाठी कॅमेरावाले पण असतात, ते तुम्हाला पर कॉपी शंभर रुपये असं देतात फोटोज काढून. तर तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर आले तर नक्की ते फोटोज काढून जा, कारण ते तुमचा एक अनुभव असते आणि एक आठवण असते. तर इथे आम्ही आतमध्ये गेलो आणि मग गर्दी बघा किती गर्दी आहे. तर दर्शन करायला काही व्यवस्थित झालं नाही, पण मी दर्शन केले समोर जाऊन, कारण मला मी पहिल्यांदा आली होती. लास्ट टाईम आली तेव्हा आमचं दर्शन नव्हतं झालं. तर इथे बघा आम्ही खूप छान असं दर्शन केलं आणि श्री राधा राणीकडून आम्हाला प्रसादी पण मिळाली होती, छोटीशी चुन्नी, सिंदूर वगैरे. हे बघा बाहेरचं दृश्य आहे. तर इथे सायंकाळचे साडेसहा झाले होते वाजून. तर इथे थंडी पण खूप वाढली होती, कारण मंदिर उंचावर होतं. आणि आता आम्ही परत रोपवेनी खाली उतरणार होतो. तर इथे मी जप्पा वगैरे करत होते. इथे रोपवेचा झुला आला आहे, आम्हाला बसायचं होतं आता. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. हरी बोल, हरे कृष्ण.